घेतल्यानंतर आपण प्राणप्रतिष्ठेला जे काही सर्व साहित्य लागते त्याची पूर्वतयारी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला एकदा अभिषेक करायला बसलं की उठायला जमत नसते, म्हणून आपण पूर्वतयारी अशी करून घ्यायची आहे. स्वामी समर्थांच्या अभिषेकाला जे काही लागते ते एकदाच घेऊन बसायचे आहे. आपण अक्षदा, दूध, मध, पंचामृत, गंगाजल हे सर्व आपण घ्यायचं आहे. पाहू शकता मी कशी तयारी केलेली आहे. अशी सर्वप्रथम आपण तयारी करून घ्यायची आहे. मग नंतर आपण महाराजांच्या ह्याला सेवेला सुरुवात करणार आहोत. तर आपण सर्वप्रथम आपण समईचे पूजन वगैरे करून घ्यायचे. हे बघा मी कशी केलेली आहे तयारी. अशी तुम्ही सर्वांनी एकदा तयारी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नंतर उठावं लागणार नाही. तर आपण सर्वप्रथम समईला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे, फूल वाहून घ्यायचं आहे, समईचे व दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणतीही सेवा करायची असेल तर प्रथम दिवा लावूनच मगच करतात, म्हणून आपण पण दिवा लावून व्यवस्थित आपली सुरुवात पूजेची करायची आहे. अक्षदा, फूल वगैरे व्हायचं आहे दिव्यांना. असं व्यवस्थित वाहून घ्यायचं सगळं. मग दिव्याचा मान सन्मान झाला की आपण ज्योत प्रज्वलित करून घ्यायचे आहे. हे आपण असं लावून घ्यायचं. स्वामी समर्थ महाराजांची प्रतिष्ठापना करणं म्हणजे खूप भाग्याचं असते आणि खूप आनंद होतो की आपण महाराजांना आपल्या घरामध्ये आणतो.
त्यानंतर आपण सर्वप्रथम गणपती बाप्पाचे पूजन करून घेणार आहोत. ते गणपती बाप्पाचे पूजन करण्या अगोदर आपण अभिषेक केला तरी चालतो गणपती बाप्पाचा, पण मी आज अभिषेक नाही करत, साध्या फुलानेच आपलं पाणी शिंपडून घेते त्याच्यावर आणि हळदी कुंकू वगैरे लावून घेते. गणपती बाप्पाला दुर्वा फूल वाहून घ्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण असं गणपतीचं आवाहन करून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना पण सांगायचं की आम्ही आज प्राणप्रतिष्ठा करत आहोत स्वामी महाराजांची, तरी तुम्ही उपस्थित राहावे म्हणून अशी विनंती करायची गणपती बाप्पाला. पाहू शकता मी कशी केलेली आहे ती पूजा. आपण अशी गणपती बाप्पाची पूजन केले की त्यानंतर आपण आधी संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तळहातात एक पळी पाणी घेऊन ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी पिऊन घ्यायचे आहे. दुसरी पळी घेऊन ओम माधवाय नमः म्हणून प्यायचे आहे. तिसरे पाणी घेऊन ओम नारायणाय नमः तेही पाणी प्यायचे आहे. त्यानंतर मग एक दोन पळ्या पाणी तळहातावर घेऊन त्याच्यामध्ये अक्षदा टाकून श्री स्वामी समर्थ स्वामी मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून आपलं गोत्र नाव बोलून घ्यायचं आहे आणि माझे हे काम आम्ही आज तुमची प्रतिष्ठापना करत आहोत, ही सेवा करत आहोत, तरी त्यामध्ये मला यश मिळावे ही विनंती करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तुम्ही आमच्या घरी आज स्थानापन्न होणार आहोत, तरी आमच्याकडून काही चुकलं असेल किंवा करता करविता तुम्हीच आहात, त्यामुळे जे काही चुकल त्याच्यामध्ये आम्हाला क्षमा करून आमची ही साधी साधी भोळी सेवा तुम्ही मानून घ्यावी असा संकल्प करून ते पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. आपण संकल्प झाला की आपण मग त्यानंतर स्वामी महाराजांना आपण एका तामणामध्ये थोडंसं पाणी अक्षदा टाकून आपण स्वामींची मूर्ती त्याच्यामध्ये ठेवणार आहोत की जेणेकरून आपण त्याला अभिषेक करता येईल. अभिषेक स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आधी प्रथम गंगाजल आणि गंगाजल वगैरे आणि एक माळ स्वामी समर्थ महाराजांच्या जपाची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे झाल्यानंतर आपण स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायचं आहे. स्वामी महाराज हे तर आधी पवित्र असतातच, पण आपण की नाही दुकानातून मूर्ती आणलेली असते तर त्यावेळेला एकमेकांचे हात लागलेले असते किंवा धूळ वगैरे लागलेले असते, त्यामुळे आपण मग ती अभिषेक करून घ्यायचा आहे. गंगाजलाने ते पवित्र होऊन जाते. मग आपण असा अभिषेक करून घ्यायचा. हे करता करता आपण प्रथम स्वामी स्तवन म्हणून घ्यायचे आहे. स्वामी स्तवन म्हणून घेतले की पाण्याच्या अभिषेकाने आपण असा अभिषेक आपला हा कंटिन्यू चालूच ठेवायचा आहे, कारण की आपण नवीन मूर्ती आणली आहे, आपण तिची प्रतिष्ठापना करणार आहोत. तर स्वामी महाराजांना अभिषेक गळती असेल तर उत्तमच, आपण गळतीने सुद्धा अभिषेक करू शकतो. तदनंतर आपण 16 वेळा श्री पुरुष सूक्त म्हणायचे आहे. तेही म्हणताना आपण कंटिन्यू आपण अभिषेक करायचे आहे. आपण अभिषेक पाण्याने करू शकता, पुन्हा पाण्याने अभिषेक असा करून घ्यायचा आहे. नंतर मग आपण ही अशी मूर्ती अभिषेक करत करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, मग एक श्लोकी पवमान सूक्त म्हणून घ्यायचं आहे. आपण हे सर्व करताना कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. आपण मग पंचामृताने अभिषेक करायचा आहे महाराजांना. हे सर्व करताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप आपण कंटिन्यू करतच राहायचा आहे. बघा, आम्ही कसं तुम्हाला दाखवण्यासाठी मी मूर्तीला उचलून असं दाखवत आहे की मी अभिषेक कसा कसा करत आहे ते आपण पाहू शकता. मग आपण हे अभिषेक असा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे मी आधी पंचामृतने स्नान घातलेलं आहे. त्यानंतर मग पुन्हा स्वच्छ पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आपल्याला जर हे पवमान सूक्त, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त हे जर येत नसेल तर आपण स्वामी समर्थ केंद्रातील नित्यसेवा जे पुस्तक आहे त्यामधले पाहून वाचू शकता, किंवा ते जरी जमत नसेल तर आपण सोपा उपाय यूट्यूबला लावून करू शकता आपण ही सेवा. जर हेही जमत नसेल आपल्याला तर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अखंड नामाचा जप करत राहायचा आहे. हा जप करत असताना आपण मनोभावे स्वामी महाराजांना सांगायचे आहे की तुम्ही आज आमच्या घरी येणार आहात, त्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत, असं आपण बोलत बोलत स्वामी महाराजांबरोबर संवाद करत करत अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपण असा अभिषेक करत राहायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनात कुठलीही शंका न बाळगता आपण महाराजांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊनही सेवा केल्यावर आपल्याला महाराज आपल्या घरात असल्यासारखे वाटतात. त्यामुळे आपण ही सेवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा अखंड नामाचा जप करत करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप मनोभावे जप करत राहायचे आहे. आपल्याला एक वेगळीच प्रचिती येते आपण महाराजांचा अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ हा जप जर करत राहिलो तर आपल्याला असं वाटते की महाराज आपल्या प्रत्यक्षात आपल्यासमोर आहात असे वाटते. म्हणून आपण कंटिन्यू मनोभावे नामस्मरण करायचं आहे, न चुकता न हे वेळ घालवता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा आपण अभिषेक करायचा आहे. आज मला हे व्हिडिओ करायचं होतं, त्यामुळे मी आज पवमान सूक्त, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त हे मला म्हणता आलं नाही, कारण मला दोन्हीकडे लक्ष देणं जमत नव्हते. त्यामुळे मग मी आज साधा भोळा अभिषेक असा करून दाखवत आहे तुम्हाला. मधाने अभिषेक करू शकतो आपण. असं मधाने अभिषेक केलं की पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे, दह्याने अभिषेक करायचा आहे. पुन्हा आपण असे पंचामृतमध्ये जे लागते ना ते सर्व आपण घालू शकतो. आणि हे आपण जर अभिषेक करताना अष्टेगंधाचा आपण अभिषेक करू शकतो. अष्टेगंधाचा पण अभिषेक महाराजांना खूप आवडते. महाराजांना आवडणारी वस्तू म्हणजे हिना अत्तर. हिना अत्तरचा आपण वापर आपण जे महाराजांना स्वामी पाणी जे घेतलं आहे त्यामध्ये आपण हिना अत्तर टाकून अभिषेक करू शकतो. आपण असे स्वच्छ मूर्ती करून घ्यायची आहे, व्यवस्थित पुसून घ्यायची महाराजांची मूर्ती. नंतर हे आपण तामणातलं पाणी काढून घ्यायचं आहे.
तामणातलं पाणी काढून घेतले की पुन्हा आपण महाराजांना अजून एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे अभिषेक करणार आहोत त्यांचा पुन्हा एकदा. कारण का तर आपण मधाने जे अभिषेक घातलेला आहे तो सर्व असं चिकट राहते, त्यामुळे मग आपण काढून घ्यायचं आहे ते स्वामी समर्थांना पूर्ण व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पहा मी आता मग दह्याने अभिषेक करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा अखंड नामाचा जप केला तर आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी हे करत असताना माझ्या अंगावरही शहारे आलेले आहेत. मी सांगू शकत नाही मला किती आनंद होत आहे की स्वामी महाराजांची ही सेवा करताना किती आनंद होत आहे. अशी सर्वांना सेवा घडो आणि प्रचितीही येवो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण प्रत्येक काही घालू, दही घातले की त्यानंतर आपण पुन्हा स्वच्छ पाण्याने आपण महाराजांना पाणी घालून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ही नात तर महाराजांना आवडते म्हणून मग आपण फुलाने सुद्धा लावू शकतो किंवा महाराजांचे जे अभिषेकाचे पाणी घेतले आहे त्यामध्ये आपण ही नात तर घालून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला असं प्रत्येक वेळी लावायला लागणार नाही की त्यामध्येच असं पाण्यामध्ये जर ही नात तर घालून घेतले की पाणी पण सुवासिक होते आणि महाराजांना ते अत्यंत प्रिय आहे हिना अत्तर. त्यामुळे मग आपण हिना अत्तरचा पण अभिषेक असाच करून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण हे सुद्धा म्हणू शकतो किंवा आपण म्हणू शकतो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण असं म्हणू शकतो. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे जर जमत नसेल तर आपण मग साधा भोळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हाही जप करू शकतो आपण. आपण असं जप करून घ्यायचा आहे. आपण फुलांनी सुद्धा अभिषेक केला तरी महाराजांना तो प्रिय आहे. महाराजांनाही साधी भोळीच सेवा आवडत असते, त्यामुळे आपण साध्या भोळ्या पद्धतीने करू शकतो स्वामी समर्थांची ही सेवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण आता ही महाराजांची मूर्ती घेऊन ती स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घेणार आहोत आणि स्वच्छ अशी पूर्ण म्हणजे पूर्ण हे चोळून घ्यायचे आहे मूर्ती आणि मग ती पुसून घ्यायची आहे स्वच्छ. आणि मग नंतर आपण स्थानापन्न करायचे आहे त्यांना. स्थानावर मी एक छोटीशी गादी बनवली आहे महाराजांसाठी. त्याच्यावर आपण थोड्याशा अक्षदा टाकून आपण अशी सेवा करून घ्यायची आहे. ही सर्व सेवा करत असताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणणे खूप अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आपण ही आपला अभिषेक पूर्ण झालेला आहे. त्यानंतर मग आपण दीप, धूप, साखरेचा नैवेद्य किंवा स्वामी महाराजांना बेसनचे लाडू आवडतात, त्या बेसनच्या लाडूचा नैवेद्य किंवा पुरणपोळ्याचा नैवेद्य आपण करू शकतो. मी काय आज केलेलं नाही आहे, माझ्याजवळ साखरच होती तर मी साखरेचाच नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. महाराजांना असं हिना अत्तर वगैरे लावून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याच्यावर मी हे आधी केलेलं आहे, ते चुकून राहिलेलं आहे माझ्याकडून, मग त्यामुळे मी आता तुम्हाला दाखवत आहे. हे हिना अत्तर असं लावून घेतलेलं आहे. आपण असं करून घ्यायचं, सर्व महाराजांची अशी स्थापना करून घ्यायची. मग स्थापना करून घेतल्यानंतर आरती करून घ्यायची. महाराजांची आरती जी असते, गणपतीची आरती, नंतर महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती, अशा आपण देवीची पण आरती म्हटली तरी चालतील. 4 किंवा 5 आरत्या म्हणून घ्यायच्या आहे आणि महाराजांची स्थापना आपल्या मंदिरात देवघरामध्ये करून घ्यायची आहे. मग आणि त्यानंतर आपली नित्यसेवा म्हणजे ही स्वामी महाराजांची खूप अत्यंत प्रिय सेवा आहे. आपण नित्यसेवेमध्ये क्रमशः महाराजांचे स्वामी चरित्राचे 3 अध्याय आणि 11 माळींचा जप करत असतो. तर आपण ज्या दिवशी प्रतिष्ठापना केलेली आहे त्या दिवशी आपण 11 माळींचा जप आणि स्वामीचरित्र हे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण एक वेळ हे करून घ्यायचे आहे आणि अशी आपण सेवा आपण करून घेऊया. मग आपण ही सगळी सेवा अशी करून घेतली की महाराजांनाही आपल्यावर महाराजही खुश होतात, त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो. म्हणून आपण अशी सेवा करून घ्यायची आहे. आपण धूप दीप आणि आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर मग आपण साखरेचा प्रसाद किंवा आपण गूळ शेंगदाणे किंवा बेसनचे लाडू असं करून घेऊ शकतो. ही माझी होती व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ आवडला आहे तर तुम्ही पाहू शकता मी कसं केलेले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि माझं काही चुकलं.